नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण ढोकळा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर ज्या डब्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत तो डबा तेलाने छान असा ग्रीस करून घ्यायचा, म्हणजे आपला ढोकळा खाली चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण डबा असा छान तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. त्यानंतर आपण ढोकळ्यासाठी लागणारं पाणी बनवून घेऊया. सर्वप्रथम एका स्टीलच्या भांड्यामध्ये, आता तुम्ही इथे बघू शकता मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी बनवून घेतलेलं आहे. यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे साखर, अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद वापरलेली, ते छान मिक्स करून ठेवले. ते एका बाजूला ठेवून द्यायचे आणि नंतर इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ देखील आपल्याला छान चाळून घ्यायचे. बेसन पीठ चाळून घेण्याची प्रक्रिया फार महत्त्वाची असते, त्यामुळे आपला ढोकळा मऊ जाळीदार होतो. त्यामुळे बेसन पीठ नक्की चाळून घ्या. आता तुम्ही इथे बघू शकता 2 वाट्या बेसन पीठ घेतलेले आहे, ते मी छान चाळून घेणार आहे. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर आपण जे तयार केलेलं पाणी होतं त्या पाण्यामध्ये आपण आता हे बेसन पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. जे पातेल्यामध्ये सर्वात आधी पाणी तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये आपण सगळं बेसन पीठ टाकून घ्यायचे आणि एकाच डिरेक्शनमध्ये एकाच दिशेने आपण बेसन पीठ छान असं फिरवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी वापरायचे आणि हे पीठ किंवा बॅटर बनवत असताना नेहमी लक्षात ठेवायचे, पिठाची कन्सिस्टन्सी अशी फ्लोईंग असली पाहिजे, म्हणजे आपला ढोकळा छान असा जाळीदार होतो आणि मऊ होतो. त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला इथे पीठ बनवायचे. आता हे पीठ इथे मी मिक्स करून घेते. गरजेनुसार आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं. आता इथे पीठ आपलं देखील घट्टच आहे, त्यामुळे थोडं अजून पाणी मी ॲड करणार आहे. पाणी ॲड करून परत एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी यामध्ये तेल टाकणार आहे. तेलामुळे आपला ढोकळा जो आहे तो घशामध्ये दाटत नाही. तुम्ही आता इथे पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता. फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये पीठ तयार झालेलं आहे. आता इथे यामध्ये 1 चमचा आपण तेल वापरणार आहोत. तेल वापरून झाल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण ॲड झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. त्यामुळे एकाच दिशेने आपण छान असं तेल मिक्स करून घेणार आहोत. आता सगळी प्रोसेस आपली इथे झालेली आहे. आता फक्त यामध्ये इनोचं सॅचेट टाकून आपल्याला ते छान असं एका दिशेने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता इनोचं एक पॅकेट आपण इथे वापरलेलं आहे. त्याच्यात थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि नंतर एकाच दिशेने आपण पीठ फेटून घेणार आहोत. इनोमुळे ढोकळा आपला छान जाळीदार होतो. इथे इनोला पर्याय म्हणून तुम्ही बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचा देखील वापर करू शकता. तुम्ही बघू शकता एकाच दिशेने आपल्याला पीठ फेटून घ्यायचं आहे. छान असं फ्लफी असं पीठ व्हायला मदत होते त्याने. आता आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं फ्लफी असं पीठ होत आहे. पीठ तयार झाल्यानंतर इथे मी तेलाचा डबा जो ग्रीस करून ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हे ढोकळ्याचं बॅटर टाकणार आहोत आणि पाणी गरम करण्यासाठी देखील आपण ठेवलेलं आहे. ही प्रोसेस पूर्ण करून घ्यायची. सर्वप्रथम आधी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आणि मग ही पिठाची तयारी करून घ्यायची. खूप पटकन तयार होतो पटापट. आता बघू शकता खूप छान असं फ्लफी झालेलं आहे बॅटर. चला तर मग आता ही बॅटर आपण डब्यामध्ये ओतून घेऊयात.
तुम्हाला माझी जर ढोकळ्याची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे, डब्यामध्ये ते ओतून घेणार आहोत. आता इथे ह्या डब्यामध्ये आपण बॅटर सगळं ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता ते उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि 20 मिनटं आपल्याला ढोकळा होऊ द्यायचा आहे. या पद्धतीने नक्की करून बघा. चला तर मग पुढच्या रेसिपीमध्ये भेटू.